टेंभूच्या सहाव्या टप्प्याचा भूमिपूजन व शेतकरी मेळावा 1 ऑक्टोबरला होणार अशी माहिती युवा नेते अमोल बाबर यांनी दिली आहे. तसेच विटा येथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या उद्घाटनाचा व भव्य शेतकरी मेळाव्याचा पूर्वनियोजित कार्यक्रम हा दिनांक 2 ऑक्टोबर रोजी होणार होता, परंतु काही कारणास्तव सदरचा कार्यक्रम हा आता दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. शेतकरी बंधू भगिनी व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमात झालेल्या या बदलाची नोंद घ्यावी. दिनांक 1 रोजी होणारा हा कार्यक्रम महात्मा गांधी विद्यामंदिर विटाच्या मैदानावरच होणार आहे, अशी माहिती युवक नेते अमोल बाबर यांनी दिली आहे. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कार्यारंभ आदेश निघाला आहे. यामुळे आता खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कलमधील उर्वरित 54 गावांना टेंभूचे पाणी मिळणार आहे. आता त्यांची स्वप्नपूर्ती होत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या कामाचा शुभारंभ पूर्वनियोजित कार्यक्रम 2 ऑक्टोबर रोजी होणार होता, परंतु काही कारणास्तव सदरच्या कार्यक्रमात बदल करण्यात आला असून सदरचा कार्यक्रम आता मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता संपन्न होत आहे. हा कार्यक्रम त्याच ठिकाणी महात्मा गांधी विद्यामंदिर विटाच्या मैदानावर होणार आहे. बाबर म्हणाले, टेंभू योजनेच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी अखेरपर्यंत प्रयत्न केले. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे काम मार्गी लागून वर्क ऑर्डर निघाली आहे. सहाव्या टप्प्याच्या कामाचा शुभारंभ येत्या 1 ऑक्टोबर रोजी सुळेवाडी येथील सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. भूमिपूजन नंतर महात्मा गांधी विद्यामंदिर विटाच्या मैदानावर भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सहाव्या टप्प्यात 6 अ 1, 6 अ 2 आणि 6 ब अशा 3 टप्प्यांचा समावेश आहे. या माध्यमातून खानापूर तालुक्यातील 28, आटपाडी तालुक्यातील 14 आणि तासगाव तालुक्यातील 12 गावांना पाणी मिळणार आहे. जवळपास 18,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. याशिवाय सातारा जिल्ह्यातील माण, खटाव, सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील गावांना मिळणारे पाणी बाबर यांनी सांगितले आहे. खानापूर तालुक्यातील विटा, सुळेवाडी, गुंफा, गारडी, भांबर्डे, वासंबे, घाडगेवाडी, कुर्ली, पारे, बामणी, चिंचणी, रेणावी, रेवणगाव, धोंडगेवाडी, ऐनवाडी, जखिणवाडी, जाधववाडी, गोरेवाडी.